श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे jaya ekadashi. jaya ekadashi ही भगवान विष्णू देवांना समर्पित असते आणि हा दिवस अतिशय खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या शुभ दिवसाचे भक्तांसाठी विशेषतः या दिवशी उपवास देखील केला जात असतो आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रार्थना करतात. त्यांच्यासाठी खूप आध्यात्मिक महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार माघ महिन्यातील जया एकादशीचे व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णू देवांकडून सुख, शांती, समृद्धी आणि आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तर पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadashi तिथी ही 7 फेब्रुवारीला रात्री 9 वाजून 26 मिनिटांनी सुरू होणार असून 8 फेब्रुवारीला रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी संपते आहे. तर सनातन धर्मात उदय तिथीला विशेष महत्त्व असल्याने आपल्याला जया एकादशीचं व्रत जे आहे तर ते 8 फेब्रुवारीलाच करायचं आहे. jaya ekadashi ही केवळ उपवासाचा दिवस नाही, ही एक आध्यात्मिक प्रथा आहे जी भगवान विष्णूशी असलेले नाते दृढ करते असे देखील मानले जाते. आता या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवा उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटांचा सामना देखील करत असतो आणि ते काही संपता संपायचं नाव घेत नाही. तर आता संकट आपल्या आयुष्यामध्ये येणारच नाही असं तर कधी होत नाही, परंतु आपल्याला त्या संकटाचा वेग या सेवेमुळे, उपायामुळे कमी करता येत असतो. म्हणून आपल्याला सेवा करणं, उपाय करणं हे गरजेचं असतं. तर आपण आता खूप वेळा मेहनत, कष्ट करत असतो, परंतु म्हणावं तसं मेहनतीला, कष्टाला आपल्या फळ जे आहे तर ते मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी ह्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या आणि त्या कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता एकादशीच्या दिवशी आता या दिवशी आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा, पूजा, आराधना करतो त्या सेवेचं आपल्याला अगणित फळ प्राप्त होत असतं, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता ही जी आहे तर ती अतिशय जास्त प्रमाणात असते आणि आपण जी काही पूजा सेवा करतो त्या सेवेमध्ये देखील आपलं मन लक्ष हे लागत असतं. आता या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू देवांची पूजा सेवा करायची आहे. प्रत्येकांच्या घरामध्ये भगवान विष्णू देवांचा फोटो असेल असं नाही, परंतु प्रत्येकांच्या घरामध्ये आपल्या आता बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच असते. तर या दिवशी आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. आता अगोदर आपल्याला सर्वप्रथम शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. परत आपल्याला स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे भगवान बाळकृष्णांना आणि स्वच्छ पुसून आपल्याला मूर्ती घ्यायची आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. भगवान विष्णू देवांना चंदन अष्टगंध लावायचं आहे, तसेच पिवळ्या रंगाची वस्त्र त्यांना परिधान करायची आहे, पिवळ्या रंगाची फळे फुले अर्पण करायची आहे, त्यांना अर्पण करायची आहे. आता या दिवशी आपल्याला एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, परंतु पाहिजे तशी होत नाही. मुलं अभ्यास करतात, काही वेळा त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुलांना नजरबाधा झालेली असते, वाईट संगत लागलेली असते किंवा घरातील इतरही काही व्यक्तींना नजरबाधा झालेली असते, त्यामुळे त्यांची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तर ही नजरबाधा दूर होण्यासाठी आपण या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर आपण सप्तधान्य घ्यायचं आहे. मग सप्तधान्यामध्ये तुम्ही अगदी गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ, मूग अशा प्रकारचं आपण सप्तधान्य तयार करायचं आहे. आता हे सप्तधान्य आपल्याला प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचं आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असतील, प्रत्येकावरून आपण हे सप्तधान्य उतरवून घ्यायचं आहे. आता प्रत्येक व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिणेकडे आपल्याला तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे सप्तधान्य उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलांना जी काही नजरबाधा आहे, इडापिडा आहे, जे काही दोष आहे तर ती झालेले असेल तर ती झाडाझुडपाची, पालापाचोळ्याची, आजी आजोबाची, आई वडिलांची किंवा आई आपल्या घरातील जी कोणती व्यक्ती राहत असेल त्यांची आपल्याला नावं घ्यायची आहे, अशी आपल्याला बोलायचं आहे. आणि बाधा झालेली असेल किंवा दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे असतील तर ते पूर्ण पूर्णपणे दूर होऊ दे असे आपण आपल्या मनामध्ये अगदी प्रत्येक व्यक्तीची आपण अशाच प्रकारे नजरबाधा काढायची आहे. किंवा आता तुमच्या इकडे जी काय बोलायची पद्धत असेल, तुम्ही जे काय म्हणत असाल नजर काढताना, दृष्ट काढताना, तर ते तसं तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर आता प्रत्येक व्यक्तीवरनं हे सप्तधान्य उतरून झाल्यानंतर आपल्याला हे घराच्या बाहेर जायचं आहे. आपल्या मुख्य जो मेन दरवाजा आहे त्यावरून देखील आपल्याला हे सप्तधान्य 7 वेळा उतरवायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून उतरवत असताना म्हणायचं आहे हे की माझ्या घराला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल तर ती पूर्णपणे दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आणि यानंतर हे जे काही सप्तधान्य घेऊन आपण बाहेर यायचं आहे आणि आपल्या जवळपास जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे. नजरबाधा झालेली असेल ती पूर्णपणे दूर होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. आणि यानंतर हे सप्तधान्य घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता जिथे पण जवळपास कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे आपण जाऊ शकता. मग अगदी मंदिराच्या बाहेर देखील पिंपळाचं झाड आपल्याला बघायला मिळत असतं किंवा एखाद्या रस्त्याच्या कडेला असतं किंवा आपल्या जवळपास कुठे ना कुठे असतंच पिंपळाचं झाड. तर तिथे गेल्यानंतर तर तुम्ही जर गेले तरी देखील चालेल. आता पिंपळाच्या झाडाजवळ जाताना आपल्याला आणखीन देखील काही सोबत वस्तू न्यायच्या आहेत. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे. मग आपण दादा मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा तुम्हाला बनवणं शक्य असेल तर कणकेचा दिवा बनवा. कणकेचा दिवा आपण बनवत असताना त्या कणकेमध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं नाही. आपल्याला हा कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचंच तेल टाकायचं आहे. तसेच आपल्याला थोडेसे सोबत काळे तीळ देखील घ्यायचे आहे आणि साखर घ्यायची आहे. सोबतच आपल्याला एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपण थोडंसं कच्चं दूध, साखर टाकायची आहे, 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे, चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आणि हे सर्व घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे आपण जवळपास पिंपळा जिथे कुठे जवळपास पिंपळाचं झाड असेल तिथे आपण जावं. आता हा उपाय अगदी आपण सायंकाळी केला तरी पण चालेल. हा उपाय कोण करू शकतं तर घरामधील कोणत्याही व्यक्तीने जर हा उपाय सेवा केली तरीही चालेल. फक्त सूतक असेल किंवा आपला पिरियड्स असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय सेवा करता येणार नाही. हा उपाय करायला जातो आणि आपण जेव्हा करून येतो त्यावेळी आपण मध्येच कुठेही थांबायचं नाही, मागे वळून बघायचं नाही, कुणाच्याही इथे जायचं नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण भरपूर वेळा आपण कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. म्हणजे त्या सेवेचं फळ जे असतं तर ते आपल्या घरामध्ये येत नाही. आता बऱ्याच वेळा असं देखील होत असतं की आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो आणि आपल्याला आपल्या ओळखीची किंवा जवळची व्यक्ती भेटते आणि आपल्याला ती बोलते, बोलता बोलता ते आपल्याला म्हणतात की चला चहा घेऊ किंवा चला त्यांच्या घरी, आपल्याला ते आग्रह करतात, तर आपण त्यांच्या घरी जातो, आपल्या घरी येत नाही. तर आपण आता साधं उदाहरण घ्या, आपण जर केंद्रामध्ये गेलो स्वामींच्या आणि तिथून आपण घरी यायला लागलो, तर आपण स्वामीच्या केंद्रामध्ये गेलो तर सरळ आरती झाल्यानंतर आपल्याला सरळ आपल्या घरीच यायचं असतं, दुसऱ्या कुणाच्याही घरी जायचं नसतं. किंवा इतर कोणत्याही देवाच्या ठिकाणी आपण जर गेलो तर सरळ आपण मंदिरातून निघाल्यावरती आपण आपल्या घरीच यायचं असतं, कारण आपलं जे काही पुण्य असतं, सेवा फळ असतं, तर ते त्या घरामध्ये जात असतं. म्हणून आपण आपली सेवा मंदिरातली आपण आपल्या घरी घेऊन यायची असते. म्हणून मंदिरातून आल्यावर कुणाच्याही घरी जायचे नसतं, कारण आपण जिथे गेलो तिथेच आपली सेवा जात असते, आपल्याला त्या सेवेचं फळ देखील मिळत नाही. आता पिंपळाच्या झाडाची पूजा का करायची, तर पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीहरी विष्णुदेव वास करत असतात. श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितलं आहे. त्याचबरोबर किंवा श्रीकृष्ण देखील वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत सांगितलं, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थ हम वृक्ष ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे, याचा अर्थ सर्व वृक्षामध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहेत जी या झाडाची वैशिष्ट्ये आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याच वेळी या झाडावर फळे उगवत नाहीत. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडांचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णू देवांचे संपूर्ण रूप मानले गेले आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू देवांचा वास असतो. श्रीकृष्ण त्यांच्या खोडास आणि नारायण स्वतः फांद्यावरती वास करतात असं देखील म्हटलं गेलं आहे. याशिवाय त्यांच्या पानामध्ये श्रीहरी वास करतात आणि जिथे भगवान विष्णुदेव असतात तिथे माता लक्ष्मी ही साक्षात असतेच असते. तसेच आपल्या पूर्वजांचा देखील वास या पिंपळाच्या झाडामध्ये असतो अशी देखील मान्यता आहे. आता पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर पहिल्यांदा तिथे आपण चौमुखी दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. एक पिंपळाचं पान आपल्याला खाली ठेवायचं आहे, त्यावरती थोड्याशा आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा जो आहे चौमुखी तर तो दिवा ठेवायचा आहे. दिव्याला चारही बाजूंनी आपण हळदी कुंकू लावायचं आहे. यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. आता आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि पूर्वजांचं नाव तुम्हाला माहीत असेल तर त्यांचं नाव देखील तुम्ही घेऊ शकता. आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल किंवा तुमची सेवा माझ्या हातनं घडली नसेल किंवा लहान मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील त्याबद्दल आम्हाला माफ करा, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी आम्ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. आता यानंतर जे काही सप्तधान्य घेतलं होतं सर्वावरून आपण ओवाळून उतरवून घेतलेलं आहे, तर ते सप्तधान्य आपल्याला पिंपळाच्या खोडाजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना म्हणायचं आहे, माझ्या घरात जी काही इडापिडा नजरबाधा आहे, दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ द्या, माझ्या घराची मुलाची पतीची भरभरून प्रगती होऊ द्या, असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर आपण जे तांब्याभर पाणी घेतलेलं आणलेलं आहे सोबत, तर त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकून हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली आपण थोडीशी साखर आणि थोडेसे काळे तीळ देखील अर्पण करायचे आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण आवर्जून 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना आपण मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे तर तिथली माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती आपण लावायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकून आपली जी काही इच्छा आहे कठीणातील कठीण तर ती मनोकामना पूर्ण व्हावी त्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे, त्या सांगायचं आहे. घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत कष्ट करून देखील पाहिजे तसं फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. बघा, तुमची इच्छा नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला जर आर्थिक समस्यांचा अडीअडचणीचा सामना करावा लागत असेल तर तो सुद्धा तुम्हाला तिथे व्यक्त करायचा आहे. अगदी कळकळीने केलेली प्रार्थना ही भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचते. कोणतीही उपाय सेवा करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर त्या सेवेचं उपायांचं फळ आपल्याला 100% मिळतच असतं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.